C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli. The Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांचे आवाहन. भगव्या महाराष्ट्राचे ध्येय घेऊन निघालेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सभेला सर्व पदाधिकारी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन खासदार प्रतापराव जाधव यांनी केले. शिवसेनेच्या बाजूने निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रातील buldana जिल्ह्यातील Chikhli येथे पहिली जाहीर सभा होणार असल्याने या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी आवाहन केले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचा शिवसंकल्प अभियान दौरा सुरू आहे आणि त्या निमित्तानं buldana जिल्ह्याची जाहीर सभा ही Chikhli या ठिकाणी क्रीडा संकुल या मैदानावर दुपारी ठीक तीन वाजता त्या ठिकाणी होणार आहे. माझी सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक, प्रेमी या सर्वांना विनंती आहे की सर्वांनी हजारोच्या संख्येनं ठीक वेळेवर तीन वाजेच्या आत Chikhli येथील क्रीडा संकुलच्या मैदानावर पोहोचावं, हे माझ्याकडून त्यांना नम्र आव्हान वजा विनंती या ठिकाणी करतो.
निकालानंतर पहिली सभा आपल्या चिखलीत लागते, जिल्ह्यात लागते मुख्यमंत्र्यांची, काय?
हो, खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगानं shivsena पक्ष आणि निशाणी हे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात तयार झालेल्या शिवसेनेला दिली होती. मध्यंतरीच्या काळात सुप्रीम कोर्टानं विधानसभेच्या अध्यक्षांनी पक्षाचा निर्णय घ्यावा अशा प्रकारचं जजमेंट दिलं आणि काल विधानसभा अध्यक्षांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब करत आता shivsena हे नाव, बाळासाहेबांचे अधिकृत विचार आणि शिवसेनेची बाळासाहेबांनी घेतलेली धनुष्यबाण निशाणी हे सर्व आता एकनाथराव शिंदे साहेब मुख्य नेते असणाऱ्या शिवसेनेकडे त्या ठिकाणी आलेला आहे. आणि हा निकाल लागल्यानंतरची पहिली सभा ही आपल्या buldana जिल्ह्यामध्ये आहे आणि म्हणून सर्वांनी जल्लोषात या सभेच्या ठिकाणी हजर राहावं अशी पुन्हा सगळ्यांना विनंती आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.